करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या विठाई चंद्राई शैक्षणिक फाउंडेशनच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन केलंय. कुडित्रेजवळच्या विठाई चंद्राई हॉल इथं रविवारी सकाळी नऊ वाजता हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश मुगडे यांनी पत्रकार बैठकीत दिली. करवीर तालुक्यातील खाटांगळे इथल्या प्रकाश मुगडे यांच्या संकल्पनेतून विठाई चंद्राई शैक्षणिक फाउंडेशनची स्थापना करण्यात आली आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून परिसरातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी गुणगौरव समारंभाचं आयोजन केल्याची माहिती पत्रकार बैठकीत देण्यात आली. यावेळी मुगडे म्हणाले, तालुक्याच्या पश्चिमेकडील दुर्गम डोंगरी भागातील समाजासाठी सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून या फाउंडेशनची स्थापना केली आहे. या फाउंडेशनतर्फे दहावीमध्ये नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण, बारावीमध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण घेतलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला आमदार जयंत आसगावकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील प्रमुख उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमामध्ये एकशे एक्केचाळीस विद्यार्थ्यांचा सत्कार तसंच शंभर टक्के निकाल लागलेल्या पंधरा शाळांचा सत्कार करण्यात येणार आहे. तसंच फाउंडेशनच्या माध्यमातून दुर्गम भागात आरोग्य शिबिर, महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी संयोजक P M Patil, Rajendra Kumar Gondhali, S L Patil, Sunil Patil, Mirasaheb Pathan, R G Nale, A S Patil, S D Mugade उपस्थित होते.